कल्याण पश्चिमेकडील बिर्ला स्कूल परिसरात एमएमआरडीएच्या निधीतून अंतर्गत रस्त्यांचे काँक्रिटीकरण केले जाणार आहे. आज प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून शिवसेना शिंदे गटाचे शहरप्रमुख रवी पाटील यांच्या हस्ते रस्ते काँक्रिटीकरण कामाचे भूमिपूजन पार पडले. गेल्या अनेक वर्षांपासून या रस्त्याचे काम रखडलेले होते. बिर्ला स्कूलपासून गौरीपाडा जाण्याकरिता स्थानिक नागरिक या पर्यायी मार्गाचा वापर करतात. मात्र रस्त्याची अवस्था दयनीय असल्याने नागरिकांना त्रास सहन करावा लागत होता. नागरिकांची समस्या लक्षात घेता भाजपाचे माजी नगरसेवक दया गायकवाड यांच्या पाठपुराव्याने तसेच कल्याण पश्चिमेचे शिंदे गटाचे आमदार विश्वनाथ भोईर यांच्या सहकार्याने काँक्रिटीकरण कामासाठी निधी मंजूर झाला असून आज प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने कामाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी भाजपाचे जिल्हा सरचिटणीस प्रेमनाथ म्हात्रे, शहराध्यक्ष वरुण पाटील, माजी नगरसेवक अर्जुन म्हात्रे, शिंदे गटाच्या जिल्हा संघटक छाया वाघमारे, राणी कपोते, स्थानिक संदीप टावरे व इतर नागरिक उपस्थित होते.